तुरीच्या शेंगाचे आपण वडे करूया आज. हिवाळ्यातली सर्वच मजा करून घेऊया आपण तुरीच्या शेंगाची. हे सोले भाजून घेऊया. इकडे सोले थोडंसं तेल टाकून घेऊया. चांगले भाजून घेऊया. मस्तपैकी असं परतून भाजूया. इतके मस्त वडे लागते याचे, खाऊन बघा, एकदा करून बघा. पातळ उभा चिरायचा आहे. कांदा चिरून झालेला आहे आपला लंबी. आता काढून घेऊया आपण. पालक कापून घेऊया. कोथिंबीर कापून घेऊया आपण बारीक. आता काढून घेऊया आपण. दाणे भाजले की तेल कमी लागते. पाणी टाकून घेऊया याच्यावर. वाटून घेऊया. आपल्याला जाडसरच वाटायचं आहे, जास्त बारीक नाही वाटायचं. जाडसर वाटलं की वडे चांगले लागते. टाकूया आपण, टाकूया जिरं टाकूया, बेसन टाकूया आपण याच्यामध्ये, पालक टाकूया, कांदा चिरलेला टाकूया लंबा आपला, थोडीशी अजवाईन आणि सोप टाकूया, थोडंसं जिरं टाकूया, चवीनुसार मीठ टाकूया, एकजीव करूया. थोडं पाणी टाकायचं याच्यात थोडं थोडं. मिरचीचा आणि लसणाचा पेस्ट टाकूया याच्यामध्ये आपण. मिश्रण एकजीव झालेला आहे. आता आपण याचे वडे करूया. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे वडे असे करून घ्यायचे आपले. आपल्याला जेवढ्या साईजचे लागते तेवढ्या साईजचे करायचे. आता हे आपण तेलात टाकूया. बघा, की चिकटत नाही आपल्या हाताला, वडे पण छान होते. तुम्ही तेल पण लावू शकता, पण पाण्यानं, तेलापेक्षा पाण्यानंच निघते. मग तेलामध्ये तळायचे आहे हे, कारण क्रिस्पी झाली पाहिजे वडे आपले, नाही तर मग कच्चटपणा राहते आतमध्ये.
बघा, आपले वडे तयार झालेले आहे. आता आपण हे परातीत काढून घेऊया का. एकदा असे वडे करून बघा, खूप छान लागते खायला. शेतातल्या शेंगाचे वडे, सोल्याचे वडे खूप छान लागतात. बघा, आपला कसा गोल्डन कलर आलेला आहे, ग्रीन कलर आणि गोल्डन कलर आला आहे. आता हे बघा.